सूर्यघर मुफ्त बिजली योजना, कुसुंबी योजना आदींचा लाभ घ्यावा असं आवाहन उपकार्यकारी अभियंता राजकुमार कलशेट्टी यांनी केलं.
प्रधानमंत्री सूर्यघर मुक्त बिजली योजना आणि शेती पंप ग्राहकांसाठी कुसुंबी योजनेचा जास्तीत जास्त नागरिकांनी लाभ घ्यावा असं आवाहन दक्षिण सोलापूरचे उपकार्यकारी अभियंता राजकुमार कलशेट्टी यांनी केलं. ते स्वातंत्र्य दिनाच्या पार्श्वभूमीवर आयोजित शेतकरी ग्रामस्थांच्या विजेच्या विविध जनजागृती कार्यक्रमाप्रसंगी बोलत होते. या योजनेसाठी शासनाचं अनुदान आणि बँकांचं कर्ज देखील उपलब्ध होणार असून या योजनेचा नागरिकांनी जास्तीत जास्त लाभ घ्यावा असं आवाहन कलशेट्टी यांनी केलं.
एक किलोवॅटपर्यंत जर ग्राहक घेत असेल तर त्याला तीस हजारचं अनुदान आहे. दोन किलोवॅट घेत असेल तर साठ हजार आहे. तीन किलोवॅट असेल तर अठ्ठ्याहत्तर हजार आहे. तीन किलोवॅटच्या पुढे कितीही बसवा तुम्ही, अठ्ठ्याहत्तर हजार आहे. तर ही योजना खूप खरोखर चांगली आहे. आपल्याला सरपंचांना माझी विनंती आहे की आपण एक दिवस आम्हाला वेळ द्यावा. काही आपले सदस्य असतील, ग- गावातले लोक असतील, आम्हाला एक दिवस वेळ द्या. आम्ही आमचे वरिष्ठ अधिकारी येऊन आम्हाला त्या लोकांना स- महत्त्व समजून सांगायचं आहे आणि त्या लोकांना जास्तीत जास्त सहभाग घेण्याचं आवाहन करायचं आहे. त्यामध्ये ग्राहकांचाही फायदा आहे. अं, बिल त्यांचं काही ह्याच्यानंतर झिरोच होणार आहे, फक्त स्थिर आकाराचं बिल येणार आहे. आणि ज्या लोकांचे बाबा पैसे भरायचे ऐपत नाही आता, त्यांना बँकेकडून लोनही मिळणार आहे.
या कार्यक्रमाप्रसंगी होटगी उपकेंद्राचे सहाय्यक अभियंता बसवराज बिराजदार, सहाय्यक अभियंता रवी बेळले, सहाय्यक अभियंता संदीप शिंदे, प्रेम राठोड, कार्यालयीन कनिष्ठ अभियंता मेघा शिवगुंडे आदींची उपस्थिती होती.